तुमच्या जिल्ह्याचे नवे पालकमंत्री कोण असणार आहेत आपण त्यावर एक नजर टाकूया. गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड आणि पुण्याचे पालकमंत्री असतील, तर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी असेल. तर रायगडचा गड पुन्हा राखण्यात आदित्य तटकरेंना यश मिळाले, तर नागपूर आणि अमरावतीच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेंकडे असेल, तर अहिल्यानगरचे पालकमंत्री असणार आहेत राधाकृष्ण विखे पाटील. तर वाशिमचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन. तर पालघरचे पालकमंत्री असणार आहेत गणेश नाईक, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील हे पुन्हा असतील, तर यवतमाळचे पालकमंत्री असणार आहेत संजय राठोड. तर रत्नागिरीचा आपला गड राखण्यात पुन्हा एकदा उदय सामंत यांना यश आलेलं आहे, तर धुळ्याचे पालकमंत्री असणार आहेत जयकुमार रावल, तर जालन्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे पंकजा मुंडे यांच्याकडे. तर नांदेडमध्ये अतुल सावे, चंद्रपूरमध्ये अशोक उईके आणि साताऱ्यामध्ये शंभूराज देसाई हे पालकमंत्री असतील. तर लातूरचे पालकमंत्री असणार आहेत शिवेंद्र राजे भोसले, नंदुरबारचे माणिकराव कोकाटे आणि सोलापूरचे जयकुमार गोरे. तर हिंगोलीचे नरहरी झिरवाळ, भंडाऱ्याचे संजय सावकारे आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असणार आहेत मंत्री संजय शिरसाट. तर धाराशिवचे पालकमंत्री असणार आहेत प्रताप सरनाईक, बुलढाण्याचे मकरंद जाधव, तर सिंधुदुर्गमध्ये नितेश राणे हे पालकमंत्री असणार आहेत. तर अकोल्यामध्ये आकाश फुंडकर, गोंदियामध्ये बाबासाहेब पाटील आणि वर्ध्यामध्ये पंकज भोयर हे असणार आहेत पालकमंत्री. मुंबई उपनगर, कोल्हापूरला आणि गडचिरोली जिल्ह्याला प्रत्येकी दोन दोन पालकमंत्री मिळालेत. मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आलंय, तर मंगल प्रभात लोढा यांच्याकडे सहपालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद प्रकाश आबिटकर यांच्याकडे देण्यात आलंय, तर माधुरी मिसाळ या सहपालकमंत्री असणार आहेत. गडचिरोलीत स्वतः मुख्यमंत्री पालकमंत्री आहेत. शिवसेनेच्या आशिष जयस्वालांना त्यांनी सहपालकमंत्रीपद देत सोबतीला ठेवलं आहे.